सुप्रभात मित्रांनो, मी मंदार तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मी उभा आहे धोपावे फेरीबोटच्या जेटीवर आणि मी चाललो आहे आता मुंबईकडे. आणि जाताना आम्ही घेणार आहे देवी चंडिकेचं दर्शन. जो इथून आम्ही फेरीबोटने त्या बाजूला गेलो दाभोळला. दाभोळवरून साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर वरती डोंगरावर चंडिका देवीचं मंदिर आहे. तर आता आपण तिथे जाणार आहोत आणि देवीचं दर्शन घेणार आहोत.
महाराष्ट्राच्या कोकण भूमीतील रत्नागिरी जिल्ह्यातील एका अतिशय सुंदर आणि निसर्गाने रमलेल्या ठिकाणी आज आपले स्वागत आहे. मी आपल्याला घेऊन चाललोय दापोली तालुक्यातील एका अत्यंत पवित्र आणि अद्भुत स्थानी, श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर, दापोली. दाभोळ गावाजवळ वशिष्ठी नदीच्या काठावर स्थित असलेले हे मंदिर नुसते एक पूजास्थळ नाही, तर निसर्ग आणि इतिहासाची विलक्षण सांगड आहे. दापोली हे ठिकाण सुंदर समुद्रकिनारे, मासळी बाजार आणि ऐतिहासिक किल्ल्यांसाठी प्रसिद्ध आहे. येथे सुवर्णदुर्ग, मंडणगड, बाणकोट सारख्या किल्ल्यांचा देखील समावेश आहे. दाभोळपासून 3 किलोमीटर अंतरावर एका पठारावर स्थित असलेले श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर हे एक नैसर्गिक कातळात तयार झालेल्या गुहेत स्थित आहे. येथे काळ्या पाषाणात शेंदूर लावलेली चंडिका देवीची मूर्ती आहे. चंडिका देवीची मूर्ती सुमारे 3.5 फूट उंचीची आहे आणि ती अत्यंत रौद्र आणि सुंदर भासते. देवीला 4 हात आहेत, ज्यात एका हातात तलवार तर दुसऱ्या हातात ढाल आणि इतर आयुधे आहेत. गुहेच्या तोंडावर चांदीचे पत्र चढवले आहे. भक्तांना आत प्रवेश करताना वाकून जावे लागते, ज्यामुळे किमान विनम्रतेचा आदानप्रदान होतो. गुहेत अंधार असतो आणि इथे फक्त दिवेच लावले जातात. कृत्रिम दिवे किंवा टॉर्च घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे.
सो मित्रांनो, आता मी पोचलो आहे चंडिका देवीच्या मंदिराच्या आवारात. हा असा मंदिराचा आवार आहे. खूप सकाळ सकाळ आलो आहे, त्यामुळे कोणीच नाही आहे, आम्हीच <laughs> पहिले आहोत. इथे काही खाण्याचे स्टॉल्स आहेत इथे जिथे तुम्ही येऊन खाऊ शकता. देवीचं मंदिर हे गुफेच्या आतमध्ये आहे. स्वयंभू अशी देवी आहे ही. तर आपण जाऊया मंदिरात आणि मस्त देवीचं दर्शन घेऊया.
तिथे बरीच शिवलिंग आहेत. हां, आपण त्यांना विचारू, पूजा सुरू आहे ना म्हणून.
पूजा करायला.
आणि इथे मागे देवी आहे आतमध्ये. आपण आत कॅमेरा घेऊन नाही जाणार आहे, because इथे अलाउड नाही आहे कॅमेरा नेणं आणि आपण त्या गोष्टी नाही करायच्या आहेत. हा असा आहे देवीचा. इथे पूर्ण गुफेमध्ये आतमध्ये फक्त दिवे आहेत आणि दिव्याच्या उजेडात तुम्हाला आतमध्ये जायचं आहे आणि आतमध्ये आपली देवी आहे. सो माझ्या मते तरी तुम्ही इथे नक्की यायला पाहिजे. देवीचं दर्शन घेऊन खूप बरं वाटतं. मी जेव्हा कधी गावी येतो तेव्हा प्रयत्न करतो की मी एकदा तरी इथे येऊ आणि देवीचं दर्शन घेऊ. हा मंदिराचा आवाज पूर्णपणे शांत. हे 12ही महिने वाहणारं पाणी आहे, जे ह्या खडकाच्या आतून तिथून येत आहे हळूहळू. इथे पूर्ण पावसाळ्यात पूर्ण असा एक झराच लागतो मस्तपैकी. इथे आंब्याच्या बागा, तिथे वरती एक छोटीशी खारुताई धावते. सकाळी एकदम लवकर आल्यामुळे आम्हाला एकदम व्यवस्थित दर्शन मिळालं आहे. अजिबात म्हणजे कोणीच नाही आहे मंदिरात, आम्ही पहिलेच आलो आहे. गुरुजींची पूजा चालू होती, देवीचं व्यवस्थित दर्शन मिळालं आणि आई चंडिकेचा आशीर्वाद घेऊन आता मी निघालो माझ्या घरी डोंबिवलीला. सो मित्रांनो, मला नक्की कळवा की तुम्हाला कसं वाटलं, हा व्लॉग कसा वाटला. आणि जर तुमची इथे येण्याची इच्छा असेल तर प्लीज कमेंट करा, मी गाईड करेन तुम्हाला इथे कसं यायचं. आणि तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मनात एखादी अपुरी इच्छा आहे किंवा संतती प्राप्ती आहे, त्यासाठी देवीचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे. तर तुम्ही इथे येऊन मनापासून तुमची एखादी इच्छा देवीसमोर सांगताय तर देवी नक्की तुमचा नवस जिंकून घेईल. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, राईड करा चांगल्या. Bye bye.